कृष्ण हरी माऊली. हम्म. मतदान चाचणी का चालू होईना? रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात? आज दुपारी जेवले नाही मी, चपाती खायचा कंटाळा आला म्हणून हे मक्या नाही ना, ते तूप टाकून थोडंसं गरम केलं, मस्तच लागतंय. ते दाखवाय तुम्हाला लाईव्ह आले मी. लय मस्त लागतंय. थोडंसं तूप टाकलं आणि गरम केलं. आपल्या ते लाह्या असतात ना कुरकुरीत, तसं लागतंय छान मस्त. आणि टेस्ट पण छान लागते. मक्यान मक्या नाही.
काय झालं आता? कमेंट का दिसत नाहीत? काय प्रॉब्लेम आहे? हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. मी दुपारी जेवली नाही ना, म्हणून हे मक्यान गरम केलं ना कढईत थोडं आणि ते खायला घेतलं. छान लागतंय, कुरुम कुरुम. आपले गावी कुरमुरे कसे असतात, कुरमुरे तसे. कुरमुरे गरम केल्यावर किती छान लागतात, तसं हे मक्यान लागतं. हाय, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचे. वंदना पाटील, आजी कुठून आहे? मी आहे मुंबई अंधेरी. हम्म, मस्त लागतंय बघा. चपाती खायचा कंटाळा आला एका दिवशी जेवणाचा, खावं वाटत नाही. काकू मी पण मुंबई चेंबूरला. ओके, मस्त. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. छान छान कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. खात आहे तू मक्यान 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 बोलतात ना ह्याला. ते नरम असतं, थोडंसं तूप टाकून गॅसवरती गरम केलं ना कढईमध्ये, छान लागतं कुरुम कुरुम. आता स्वतःसाठी चपाती नसली की असं आहे. आता दहा बारा लोक येऊ देत, त्यांच्यासाठी जेवण मी बनवणारच, पण स्वतःसाठी नाही बनवणार, कंटाळा येतो. सगळ्या बायकांचं असंच असतं, स्वतःसाठी काय करत नाहीत. हम्म, आजी असती तर खाता आलं असतं का? दात आहेत का? हम्म, मस्त. कसे आहात बाकी? लाईक करा रे, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा. कमेंट थांबतात का? काय प्रॉब्लेम होतोय कळत नाहीये मला.
चांगल्या चांगल्या कमेंट करा प्लीज. वाईट कमेंट करायचं मनात कोणाच्या आलं तरी करू नका. आजी झिंग हो. सु सुकटीचे मोदक. मला नाही येत ती रेसिपी. सॉरी. छान चांगलं बोला, वाईट बोलू नका. वाईटवाले चॅनल दुसरे असतात, तिकडे तुम्ही जाऊ शकता. नाही, मटणाचे लाडू येत नाहीत. तुम्हाला येतात का? सेड हाय, कसे आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे. या मक्यान खायला.
अनिल भाऊला बोलावा ना मखाना खायला. नाही, सर्वांनाच बोलवलं. तुम्हाला पण बोललं ना मी, हे हे बनवले दाखवलं, या खायला. तुम्ही कमेंटच्या नादात होता, कमेंट काहीतरी लिहिताय. केसाला मेहंदी लावतो आम्ही, कुठं दिसते मेहंदी? नाही हो. मेहंदी नाही लावत आम्ही. लावायची असते का? <laughs> आम्ही डाय करतो, डाय, मेहंदी नाही लावत. काय हो अनिल भाऊ, कशा आहात? पाऊस आहे का तुमच्याकडे? बोलला ना, कलर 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 करतो आम्ही बाल केस. मेहंदी नाही लावत आम्ही कधीच. तुम्ही मेहंदी लावता का? व्हिडिओ बघा जाऊन, कसे वाटतात सांगा कमेंटमध्ये. माहित नाही. चष्म्याने ह्या दिसतंय चांगलं तर चांगलं आहे या. किती नंबर आहे ते नाही बघितलं. का हो?
डॉक्टरांनी दिला, मी घेऊन आले. आम्ही नंबर विचारत नाही डॉक्टरांना. धन्यवाद. असं लोक बोलतात चष्मा चांगला वाटत नाही. काय काय लोक बोलतात चष्मा छान वाटतो. तुम्ही आता छान दिसतोय बोलला त्याच्याबद्दल धन्यवाद. एक चांगली कमेंट करायची, चार खराब करायची, असं काय आहे का? चांगले कमेंट तर चांगलंच बोलायचं, शेवटपर्यंत चांगलंच राहायचं. ओके. मक्यान सगळं खाऊन टाकलं तुम्ही लोकांनी. तुझको नाही, चांगलं बोलताय ना. काय काय अं, बोंबलाचं काय काय करायला लावताय मला. तुम्ही छान बनवता, काय करता, कुठं बनवलेलं बघितलं तुम्ही? माझा व्हिडिओ बघितला का एखादा? कमेंट केली का त्या व्हिडिओला? की हे छान बनवलंय तुम्ही जेवण, हे ते केलंय. कितीतरी मी रेसिपी टाकले ते. तुम्ही नको ते रेसिपी टाकताय आणि बोलताय. हे चांगलं नाही. जे नको आहे ते बोला, नको ते नाही. आता व्हिडिओ बनवलाय बघा, नवीन काहीतरी टाकलंय बनवून मी. आत्ताचा शॉर्ट व्हिडिओ. त्याच्यावरती कोणाचं लक्ष नाही जाणार की छान व्हिडिओ बनवला, नवीन काहीतरी आणलं आजी तुम्ही. आजी म्हणा, भज्जी म्हणा, काय पण म्हणा, मला नाही फरक पडत. हो, लग्न झाले का? हे काय दिसत नाही का? हे काय दिसत नाही का? शेतकरी राजा हाय, कसे आहात? लाईव्ह मध्ये स्वागत आहे भाऊ. कसे आहात तुम्ही? झाली का चहा वगैरे? मी आत्ताच खाऊन झालं बघा, संपलं माझं. तुम्हाला मिळालं असतं मक्की आण खायला.
मस्त लागत होतं. आज चपाती खायचा कंटाळा आलता म्हणून मी चपाती घेतली नाही. राजम्याची भाजी बनवलेली होती ती पण आहे. दादा असं बोलू नका. त्यांना कोणी शिकवणार? वाईट बोललं की लगेचच कंप्लेंट सायबर. मी कुठलीच नाही. कुठलीच क्रीम नाही बघा. तोंड पण सकाळी धुतलंय. बघा कुठली क्रीम आहे का? कुठली क्रीम वगैरे आम्ही काही लावत नाही. आम्ही ओरिजिनलच आहोत. देवाची देणगी आमचं शरीर. आम्ही आमच्या शरीरावरती प्रेम करतो, दुसऱ्या कोणाला करू देत नाही. ना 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 ना. हाय, कशा आहात? चहा पाणी झाला की नाही तुमचा? लय दिवसांनी आलात लाईव्हला. मी आज म्हणलं चला लवकर घेते लाईव्ह. पाचचे असते पण आज लवकर घेतली. काय हो अनिल भाऊ, शेतात आहे की कुठं घरी? पाऊस आहे का विचारलं तुम्हाला. ला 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 ला. आणि तुला मॅडम कडून किती पगार किती आहे तुम्हाला? अहो तो माझा भाऊ आहे. तो पगार घेत नाहीत बहिणीकडनं भाव. माहित आहे का? समझा क्या? <laughs> शेतात आमच्या बापाने ठेवला का चहा? कशाला बाप ठेवायचा? एक चूल मांडायची, येताना एक टोप घेऊन यायचा, बॉटलमध्ये पाणी घेऊन यायचं <laughs> आणि साखर एका पिशवीत घेऊन यायची, चहा पावडर पण त्याच्यातच टाकायची, अद्रक पण त्याच्यातच टाकायचं एका पिशवीतच. आणि मग शेतात चूल पेटवायची आणि मस्त फक्कड चहा बनवून प्यायचा. मस्त लागतो. आम्ही खूप प्रयोग केलेत पहिले शेतात लग्नाच्या अगोदर. रोज जायचो आम्ही घेऊन.
चहा बनवायचो, नाहीतर मग राजमा वगैरे शेतात असतो ना, त्या सीझनमध्ये तिखट, मीठ हे सगळं एकत्र घेऊन जायचं आणि तेल थोडंसं बॉटलमध्ये घेऊन जायचं आणि तो राजमा शिजवायचो नुसता आणि तो खायचो. लय शेतात धमाल केली लग्नाच्या अगोदर आम्ही. बिर्याणी बनवायचो कधी कधी सर्वजण मिळून. कधी अ, अ, वेगळं वेगळं म्हणजे काय काय बनवायचो. आता बघा शेतातल्या भाज्या येतील. माकाड्या म्हणून एक असतात, ते व्हिडिओ टाकणार आहे. गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे तो, आईने उपटताना. तो व्हिडिओ माझ्याकडे तो टाकणार आहे. त्या माकाड्या कशा असतात, ते डोंगराला मिळतात. त्याची भाजी मस्त बनवून खायचो आम्ही. पात्रीची भाजी हे शेतकऱ्यालाच माहिती आहे. हे आलतूक फालतूक लोकांना फक्त बोंबील वगैरेच हे असलं माहिती असतं. हा मग काय, मस्त लागतो शेतात चहा बनवलेला. एक मिनिट हं. आज सकाळी खूप. Good morning. Good good morning. सकाळ गुड मॉर्निंग. तुमच्यासाठी गुड मॉर्निंग झाली मग. हा, पावसाळ्यात जरा सरपणाचा प्रॉब्लेम असतो. पण ते घासलेट हो पहिलं मिळायचं हो आम्हाला जास्त. मग ते घासलेट आहे ना, ते आम्ही टाकून टाकून बनवायचं. त्या का बहीण आली माझी, बहिणीला विचारा. हो बघा, बहिणीने औषध सांगितलं. बहिणीने औषध सांगितलं माझ्या, घ्या मग. अनिल भाऊ मराठीत कमेंट करा. <laughs> झालं का तुझं सजुऱ्या वड्या बनवून सीमा? अगं आज चपाती नव्हते म्हणजे होते, पण कंटाळा आलता खायचा, म्हणून मक्यान गरम केलं. कढईमध्ये तूप टाकून आणि ते खायला घेतलं. म्हणलं चला सगळ्या प्रेक्षकांना दाखवूया. आज सकाळी साडे रॅपर करून ठेवा. हो का? रॅप करून ठेवा. अजून दोन किलो त्याच्यात घाला परत. असे हो ना. ब्लॉक करायची वेळ आली वाटतं. का कंप्लीट करायची वेळ आली? कोण? अरे, तुम्ही लवकर? होय मग मॅडम. आज युनिफॉर्म वरती?
योगा डे.
योगा डे, अच्छा. योगा केला का मग नाही?
अरे, बरं नव्हतं वाटत म्हणून
हा.
अरे, बरं नव्हतं वाटत.
हो का? काय सर्दी झाली का?
ब्लड चेक करायला सांगितलं.
काय झालं?
ब्लड चेक करायला सांगितलं काय?
ताप येतोय त्या दिवसापासनं. ओके ओके अनिल भाऊ. सेड हाय. चहा बनवाय गेलता की काय? शेतकरी राजा. होय हो भाऊ. सरपण नीट झाकून वगैरे ठेवायचं, पावसाळ्याचं कामी येतं. चुलीवला चहा तर एक नंबर लागतो, मस्तच. नमस्कार नमस्कार. घाण कमेंट करायच्या अगोदर विचार करायचा हो. हाय. कसे आहात तुम्ही? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे सर्वांचे. हो का? अरे बापरे! पाप म्हणलं की पाप पाप. अरे बापरे! क्यों बताऊं?
काय नाही, तब्येत ठीक नाही म्हणून आले आज लवकर. आज योगा डे होता ना त्यांचा. हे नंबर लाव काय का डॉक्टरकडं, नाही तर जा. फोन करते डॉक्टरांना, जाऊन ये. मग जाऊन ये, नाही नंबर लावत. अगं सातच चालले मुंबईत सगळीकडे, सर्दी, खोकला, ताप. आम्हाला पण झालेलं. विकनेस विकनेस वाटत होतं नुसतं. सगळीकडे तेच आहे. नमस्कार लातूरकर. ढुंग्या भाऊ बोलायला त्या आयडीनं आल्यानंतरच ते बोलणार. पाच नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. कसे काय आज आलात? चला जातो मी काकी. अरे लाईक डन केलीस का? लाईक केलंस का? व्हिडिओ बघितलेस का? व्हिडिओला कमेंट केली का? नवीन असेल सबस्क्राईब केलंस का? चांगली कमेंट करायची काय व्हिडिओला. शॉर्ट व्हिडिओ टाकते नुसते मी. छान छान कमेंट करा. आले आले आले, मी आलो, मी पाहिलं ढुंग्या भाऊंना. <laughs> लाईक डन ताई, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. कशात पाऊस आहे का तुमच्याकडे? सीमा सीमा गेली की काय माझी बहीण? लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचे. चहा पाणी झालं का ताई? नाही हो, आता भूक लागलेली म्हणून मक्यान गरम करून खायला घेतलेलं. चहा आम्ही साडेसहा सात वाजता बनवतो. रात्री दहाला जेवतो ना, दहा साडेदहाला म्हणून. पाऊस नाही आमच्याकडे आज. अहो आमच्याकडे पण एवढं गरम होतंय ना, पाऊस नाही ते खूप गरमी वाढली खूप. पाऊस नसला की गरम होतंय, पाऊस आला की चिक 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 असं होतंय. असं आहे सगळं. आत्ताचा व्हिडिओ बघा माझा कसा आहे. नवीन काहीतरी मी प्रयोग करून व्हिडिओ बनवला, टाकला. कमेंट करत नाही तुम्ही लोक व्हिडिओला. लॉंग व्हिडिओ त्या दिवशी एक यूट्यूबवर भेटले तर लॉंग व्हिडिओ काढून टाकलेला आहे.